विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला सामान्य ज्ञान या टॉपिकमधील महत्त्वपूर्ण असे 25 प्रश्न बघणार आहोत. लक्षात घ्या, 2026मधील ज्या सर्व सरळसेवा परीक्षा आहे त्यांकरिता आजचा व्हिडिओ अगदी हेल्पफुल असणार आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, डॅडॅश हे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात. ऑप्शन आहेत राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल की सरन्यायाधीश. तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार कोण वापरू शकतात? तर ऑप्शन 3 राज्यपाल. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला आहे? ऑप्शन आहेत 45वी घटना दुरुस्ती, 46वी घटना दुरुस्ती, 42वी घटना दुरुस्ती की 44वी घटना दुरुस्ती. तर या प्रश्नाचं उत्तर आपण विद्यार्थी मित्रांनो कमेंट करू शकता. जेवढेही 25 प्रश्न आहेत ते तुम्ही मॉक सराव म्हणून या दृष्टीने त्या प्रश्नांकडे बघायचं आहे आणि सर्व प्रश्न अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3 42वी घटना दुरुस्ती. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम दिला आहे? स्वातंत्र्य, समता, न्याय की बंधुभाव? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 न्याय या भावनेला, संकल्पनेला अग्रक्रम दिलेला आहे. पुढील प्रश्न, भारतीय केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितात? राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान की गृहमंत्री? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 पंतप्रधान. यानंतर पुढील प्रश्न, सामान्यपणे संघराज्य पद्धतीत कोणत्या पद्धतीचे विधिमंडळ असते? द्विगृही, एकगृही, बहुगृही की यापैकी कोणतेही नाही? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 द्विगृही पद्धतीचे विधिमंडळ असते. आणि लक्षात घ्या, जर तुम्हाला अपकमिंग मुंबई उच्च न्यायालय किंवा इतर एक्झामसाठी मटेरियल हवं असेल, नाशिक महानगरपालिका आणि इतर, तर सर्व एक्झामचं मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहेत. जर जोही तुम्हाला कोर्स परचेस करायचा असेल त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करून फ्री जे कंटेंट आहे ते तुम्ही चेकआउट करा आणि जर कंटेंट आवडलं तर नक्की तुम्ही त्या ठिकाणी परचेस करू शकता. पुढील प्रश्न आहे, वित्त विधेयक लोकसभेत मांडण्यासाठी कोणाची शिफारस आवश्यक असते? ऑप्शन आहेत अर्थमंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपती की लोकसभा अध्यक्ष. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती यांची शिफारस आवश्यक असते. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय लोकशाहीचे अधिक विकेंद्रीकरण कोणत्या दोन घटना दुरुस्तीमुळे झाले आहे? 73 आणि 74वी घटना दुरुस्ती, 42 आणि 43, 45 आणि 46 की 75 आणि 76वी घटना दुरुस्ती.
तर भारतीय लोकशाहीचे अधिक विकेंद्रीकरण कोणत्या दोन घटना दुरुस्तीमुळे झाले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती. यानंतर पुढील प्रश्न, OBC चळवळ कशामुळे प्रभावित झाली? मंडल आयोगामुळे, महाजन आयोगामुळे, सरकारिया आयोगामुळे की फजल अली आयोगामुळे? तर OBC चळवळ ही जी आहे ती ऑप्शन क्रमांक 1 मंडल आयोगामुळे प्रभावित झाली. पुढील प्रश्न, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? मुख्यमंत्री, राज्यपाल, स्पीकर की उपमुख्यमंत्री? तर लक्षात घ्या, जेव्हा समान मते पडतात तर निर्णायक मत देण्याचा जो अधिकार असतो तो स्पीकर यांना असतो. पुढील प्रश्न, विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? 6, 3, 4 की 5? तर विधान परिषदेचा जो कार्यकाळ आहे तो आहे 6 वर्षांचा आणि दर 2 वर्षांनी एक तृतीयांश जे सभासद आहेत ते रिन्यू त्या ठिकाणी केले जातात, नव्याने निवडून आले जातात. त्यामुळे असं म्हटलं जातं की जी राज्यसभा आहे आणि जी विधान परिषद आहे ती कधीही बरखास्त होत नाही आणि त्याला स्थायी सभागृह असे देखील म्हटलं जातं आणि या दोन सभागृहांना वरिष्ठ सभागृह देखील म्हटले जाते. यानंतर पुढील प्रश्न, राज्यातील मंत्र्यांचे वेतन व भत्ते ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? मुख्यमंत्री, राज्यपाल, राज्य विधानसभा की राष्ट्रपती? तर लक्षात घ्या, याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3, राज्य विधानसभेला अधिकार आहेत. यानंतर पुढील प्रश्न, भारतात केंद्रीय मंत्रिमंडळाचा अध्यक्ष कोण असतो? राष्ट्रपती, लोकसभा सभापती, पंतप्रधान की वित्तमंत्री? तर लक्षात घ्या, भारतात केंद्रीय मंत्रिमंडळाचा अध्यक्ष हा ऑप्शन क्रमांक 3 पंतप्रधान असतात. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अनुसूचित जाती व जमातींसाठी किती विधानसभा मतदारसंघ राखीव आहेत? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 54. यानंतर पुढील प्रश्न, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? पंतप्रधान, राज्यपाल, राष्ट्रपती की मुख्य न्यायाधीश? तर भारताचा प्रथम नागरिक हा ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती असतात. पुढील प्रश्न, संसदेच्या 2 अधिवेशनांमधील अंतर किती महिन्यांपेक्षा कमी असावे? 2, 3, 4 की 6? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 6 महिन्यांपेक्षा कमी असावे. पुढील प्रश्न, जेव्हा अविश्वास ठराव संमत होतो तेव्हा मंत्रिपरिषद बरखास्त होते. सामान्य लोकात, राज्यसभेत, लोकसभेत की संसदेत?
तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, लोकसभेत. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले? पंडित नेहरू, मानवेंद्रनाथ रॉय, महात्मा गांधी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? तर हे कोणी म्हटलं आहे? तर ते म्हटलं आहे ऑप्शन क्रमांक 3, महात्मा गांधी यांनी. यानंतर पुढील प्रश्न, विधी नियमासंबंधीच्या प्रस्तावाला काय म्हणतात? ठराव, नियम, विधेयक की मागणी? तर विधी नियमासंबंधीच्या प्रस्तावाला ऑप्शन क्रमांक 3, विधेयक असे म्हटले जाते. यानंतर पुढील प्रश्न, परराष्ट्र धोरण हा विषय कोणत्या यादीत किंवा सूचीत समाविष्ट आहे? केंद्रीय, राज्य, समवर्ती की केंद्र व राज्य? तर परराष्ट्र धोरण हा जो विषय आहे तो केंद्रीय यादीत किंवा सूचीत समाविष्ट आहे. पुढील प्रश्न, राष्ट्रपती लोकसभेकरिता कोणत्या समाजाच्या 2 सदस्यांची नेमणूक करतात? पारस, अनिवासी भारतीय, जैन की अँग्लो इंडियन? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4, अँग्लो इंडियन. यानंतर पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहे? पुणे, नागपूर, नाशिक की ठाणे? तर मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ जे आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 2, नागपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, घटक राज्याचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? राज्यपाल, राष्ट्रपती, मुख्यमंत्री की मुख्य न्यायाधीश? तर घटक राज्याचा कार्यकारी प्रमुख जो असतो तो असतो ऑप्शन क्रमांक 1, राज्यपाल. यानंतर पुढील प्रश्न, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करतो? भारताचे मुख्य न्यायाधीश, राज्यपाल, राष्ट्रपती की मंत्रिपरिषद? प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. तसेच जर तुम्हाला जानेवारी ते डिसेंबर 2025 पर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी पाहिजे असेल तर एकच व्हिडिओ आपण तयार केला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यावर जा आणि व्हिडिओ आवर्जून बघा, तुम्हाला परीक्षेत त्याचा फायदा होईल. आणि ते जे डेली करंट अफेअर चॅनल आहे त्याला अवश्य सबस्क्राईब करा, ज्यावर डेली 2 व्हिडिओ शॉर्ट्स आपण घेऊन येत असतो, त्यावर आपण चालू घडामोडींची तयारी करत असतो. याचे जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3, राष्ट्रपती. पुढील प्रश्न, विधान परिषदेत सदस्य कोणाकडून निवडले जातात? विधानसभेतून व स्थानिक स्वराज्य संस्थांकडून, पदवीधर मतदारसंघातून व शिक्षक संघातून, वरील 1 व 2 की 6 लोकांकडून मतदानाने? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 1 आणि 2 बरोबर आहेत. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये किती प्रकारच्या आणीबाणींचा उल्लेख आढळतो? 5, 3, 9 की 7? हा तुमच्यासाठी होमवर्क प्रश्न आहे, प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे.
तसेच मुंबई उच्च न्यायालय याकरिता जर फॉर्म भरला असेल तर 15,000 प्रश्न फक्त 300 रुपयामध्ये प्रोव्हाइड करतोय. 300+ ऑनलाईन टेस्ट आहेत. सर्व ऑनलाईन टेस्टमध्ये मल्टिपल अटेम्प्ट आणि टायमर आहे. तुमच्या स्क्रीनवर जे कंटेंट दिसतं आहे ते सर्व तुम्हाला यामध्ये भेटणार आहेत. ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही फ्री कंटेंट आणि फ्री टेस्ट सॉल्व्ह करू शकता. त्यानंतर मटेरियल परचेस करा. त्याच पद्धतीने नाशिक महानगरपालिका 19,000+ प्रश्न, ऑनलाईन टेस्ट 499 रुपयामध्ये भेटेल. त्यानंतर कम्युनिटी हेल्थ ऑफिसर 14,000+ प्रश्न आणि ऑनलाईन टेस्ट 799 रुपयामध्ये भेटत आहेत, ज्यामध्ये सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, नॅशनल हेल्थ मिशन आणि टेक्निकल असं सर्व कंटेंट भेटणार आहे. सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी मटेरियल हवं असेल तर 15,000+ प्रश्न विथ एक्सप्लेनेशन 499 रुपयामध्ये आहे. 100 प्रश्नांच्या फुल मॉक टेस्ट देखील यामध्ये प्रोव्हाइड केल्या जातील. मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा फॉर्म भरला असेल तर 12,000+ प्रश्न विथ एक्सप्लेनेशन तुम्हाला मिळेल. सोबत ऑनलाईन टेस्ट, यामध्ये तुम्हाला नोट्स आणि फॉर्म्युला नोट्स ॲड केल्या आहेत. यापैकी कोणतंही मटेरियल किंवा यापेक्षा इतरही एक्झामसाठी फॉर्म भरला असेल, जसे की पोलीस भरती आणि अपकमिंग एक्झाम, त्याचं देखील मटेरियल अवेलेबल आहे. DnyanVandana Educator app download करा आणि हा कोर्स परचेस करा. Thank you.